केईएम रुग्णालयाच्या गेटला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काळं फासलेलं आहे. प्रवेशद्वारावरच्या इंग्रजी बोर्ड काढले नसल्यानं ठाकरे गट आक्रमक झाला. केईएम रुग्णालयाच्या गेटला शिवसैनिकांनी काळं फासून आंदोलन केलं. रुग्णालय प्रशासनाला वारंवार सांगून देखील दुर्लक्ष केलं, त्यामुळे ठाकरे गटानं ही भूमिका घेतल्याचं म्हटलंय. मुंबई महानगरपालिकेच्या केईएम हॉस्पिटलच्या शतकपूर्ती सोहळ्याच्या निमित्तानं सर्व प्रवेशद्वारांवर नवीन गेट तयार करण्यात आलेले होते आणि त्याच्यावर केईएम प्रशासनानं इंग्रजीमध्ये लिहून मराठीचा अपमान केल्याचं ठाकरे गटाचं म्हणणं आहे. परदेशातील पाहुणे येणार आहेत असं सांगून नाव इंग्रजीमध्येच ठेवण्याचा हट्ट केईएम प्रशासनाचा होता. मात्र कार्यक्रम संपूनही 2 महिने झाले तरीही केईएम प्रशासनानं इंग्रजी बोर्ड काढले नसल्यामुळे ठाकरे गटानं रुग्णालयाच्या प्रशासनाला निवेदन दिलं आणि आता तातडीनं इंग्रजी नाव काढण्याची किंवा ते मराठीमध्ये लिहिण्यासाठी सांगितलंय. मात्र निवेदन देऊनही 1 महिना होऊन गेला तरीही अजूनही कारवाई केलेली नव्हती आणि त्यामुळे प्रशासनाच्या आणि म्हणून शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करून हे सदर गेटला काळं फासण्यात आलं.
प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
Zee 24.